नमस्कार. आषाढी यात्रा संपली म्हणजे आषाढीची गर्दी वारकऱ्यांची, भाविकांची कमी झाली की पंढरपूरकर यात्रेचा आनंद घेण्यासाठी बाहेर पडतात. यात्रेचा आनंद म्हणजे यात्रा संपल्यानंतर पंढरपूरमध्ये ज्या काही एक मनोरंजनाच्या गोष्टी आलेल्या असतात, मग ती सर्कस असो, फिरते पाळणे असोत किंवा इतर गोष्टी असोत, खरेदी असो, यासाठी मग पंढरपूरकर आरामात बाहेर पडतात. एकतर आषाढीच्या तयारीसाठी एक महिना आधीपासून पंढरपूरकर तयारीला लागलेले असतात. मग त्यामध्ये दुकान मांडणीसाठी साहित्य खरेदी करणं असो, त्यासाठी पैसा उभारणी असो, प्रत्यक्षात आषाढी यात्रेमध्ये जागा बघून दुकान लावणं असो, आषाढीच्या त्या गोंधळामध्ये दुकानामध्ये दिवस रात्र बसणं असो, या सगळ्याचा ताणतणाव शारीरिक आणि मानसिक पातळीवरती पंढरपूरकरांवर येत असतो. आणि मग यात्रा संपल्यानंतर या सगळ्यातून एकदम मोकळं होण्याचा विचार करत यात्रेचा किंवा त्यानंतरचा त्या मनोरंजन साहित्याचा आनंद घेण्यासाठी पंढरपूरकर आपल्या मुलाबाळांसह बाहेर पडतात आणि स्वतःला एक प्रकारे या तणावातून मुक्त करण्याचा प्रयत्न करतात. आम्ही काल बाहेर पडलो राजसरथींसाठी, त्यांना काही खरेदी करण्यासाठी आणि एकंदर त्यांचं मनोरंजन करण्यासाठी. आम्हाला आता म्हणजे कुणालाच आता मला वाटतं मोठ्या वयातल्या व्यक्तींना आता वारीनंतरच्या या मनोरंजनाची गरज भासत नाही. अर्थात काही मोठे वयस्कसुद्धा या फिरत्या पाळण्याचा, मेरीगो राऊंडचा वगैरे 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 साहित्याचा आनंद घेताना मी बघितलं काल. मला स्वतःला सुद्धा ते लहानपणी जसे बंदुकीनं फुगे फोडायचो तसे फुगे फोडायची इच्छा झाली होती किंवा मग त्या पाळण्यामध्येही बसायची इच्छा झाली होती. पण एकंदर इथले दर प्रचंड असल्यामुळं फक्त मुलांनाच आनंदी करून आम्ही परतलो. टिळक स्मारकच्या त्या छोट्याशा मैदानामध्ये इतकी प्रचंड या मनोरंजन साहित्याची दुकानांची गर्दी झाली आहे की आनंद कुठला घेताय, उलट विचित्र असा एक गुदमरा चेंगराचेंगरी झाल्यासारखं इथं वाटतं. त्यामुळं फारशी मजा अशी येण्यापेक्षा त्रासच जास्त होतो. माझ्या लहानपणी मात्र असा प्रकार नव्हता. अगदी मोजके स्टॉल या ठिकाणी लागायचे. त्याचप्रमाणे मिरची बाजार म्हणजे नव्या पेठेच्या पुढचं नवी पेठ आणि शिवाजी चौक याच्या दरम्यान जी जागा होती, जो रस्ता होता, नगरपालिकेची जिथं आता इमारत उभी आहे, महाराष्ट्र विद्यालयाच्या समोरचं मोकळं मैदान, तिथं काही पाळणे म्हणजे एखादाच पाळणा असायचा, एखादं दुसरं मेरीगो राऊंड असायचं, घोड्याची तोंडं लावलेलं अगदी साध्या पद्धतीचं ते फिरतं चक्र असायचं.
माणूसच त्याला हाताने फिरवायचा आणि एकच उंच बऱ्यापैकी पाळणा, अर्थात तोही भीतीदायक वाटायचा त्यावेळी. एवढ्याचाच आनंद घेऊन आणि मग काही छोटी छोटी दुकानं आलेली त्याच्यातून खरेदी करत पंढरपूरकर फिरायचे. पण एका अर्थानं ते आनंददायक वाटायचं. पंढरपूरची लोकसंख्याही तेव्हा एवढी प्रचंड नव्हती आणि आतासारखा ज्याला किचकट गर्दी आणि मोजकीच जागा, त्यामुळं झालेला प्रचंड मनस्ताप, चेंगराचेंगरी हे नव्हतं. त्यामुळं बरं वाटायचं त्यावेळी यात्रेनंतर फिरायला. अर्थात एका बाजूला पाऊसही येऊन गेला आहे, त्यामुळं रस्तोरस्ती चिखल आहे, घाणीचं साम्राज्य आहे, यातून जायलाही नको वाटतं. त्या टिळक स्मारक मंदिरच्या त्या गिचक्यामध्ये भयानकच हा सगळा त्रास जाणवतो. आमच्याप्रमाणे आलेले इतरही ज्येष्ठ वैतागलेले होते, पण मुलांच्या आनंदासाठी केवळ ते त्या ठिकाणी थांबलेले होते. आमच्या लहानपणी सर्कस हा प्रकार यंदाही बहुतेक आलेली आहे, ती सरगम टॉकीजच्या पलीकडच्या मोकळ्या मैदानामध्ये आली आहे. तशी ती तेव्हा अंबाबाई पटांगणात यायची आणि अंबाबाई पटांगण तेव्हा सुसज्ज असं मोकळं ढाकळं होतं आणि तिथं त्या सर्कसचा तंबू पडायचा, छान छान अशी सर्कसची चित्रं बाहेर दिसायची. सकाळी संध्याकाळी किंवा दिवसभरातून सर्कसचे जोकर वगैरे रस्त्यानं फिरत जायचे. सर्कसची ती लाल गाडीही रस्त्यानं अनाऊन्सिंग करत निघालेली असायची. गल्लीबोळातून पॉम्पलेट वाटले जायचे आणि ते पॉम्पलेट घेण्यासाठी आम्ही बाळगोपाळ मंडळी त्यांच्या मागून धावत सुटायचो. वारीनंतरचे दिवस लहानपणी खूपच आनंददायक होते. जुन्या पेठेत आम्ही राहायला असल्यामुळं सर्कस आम्हाला जवळ पडायची आणि रात्रीच्या वेळी माळवदावरती आम्ही झोपल्यानंतर वाघसिंहांच्या डरकाळ्या मला वाटते ते जाणीवपूर्वक स्पीकरवर ऐकवायचे. त्याचप्रमाणे सर्कसचा बँडही स्पष्ट ऐकू यायचा. सर्कसच्या तंबूवरून जे सर्च लाईट गावभर सोडले जायचे तेही आसमंतामध्ये चकाकत फिरताना दिसायचे. हे खूपच मनोरंजक वाटायचं आणि रात्र त्यामुळं बहरून यायची. प्रत्यक्ष सर्कसला जाण्यासाठीही आमची जोरदार धडपड असायची आणि तो आनंद म्हणजे आता शब्दात सांगणं कठीण. आता मात्र गेल्या वर्षी किंवा एक दोन वर्षापूर्वी आम्ही राजसरथींसाठी सर्कसला जाऊन आलो. मात्र आता प्राण्यांचे खेळ जवळजवळ पूर्णपणे बंद आहेत. फक्त मानवी कसरती कवायती एवढंच सर्कसचं वैशिष्ट्य आता उरलेलं आहे. तरीही असो, कालाय तस्मै नमः म्हणायचं आणि वारीनंतरचा हा आनंद घेण्यासाठी बाहेर पडायचं. तर कालच्या या आमच्या छोट्याशा राजसरथींच्या निमित्तानं झालेल्या वारीनंतरच्या मनोरंजनाच्या कार्यक्रमाबद्दल मी थोडंसं बोललो. पुन्हा भेटूच आणखीन एखाद्या विषयावर बोलण्यासाठी, चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत राम राम.